कितीही महाग कपडे घ्या, पण ते महाग दिसायला तर हवे. कितीही ब्रँडेड घेतले, जर तुमची कलर कॉम्बिनेशन नसेल, चांगली चॉईस नसेल, तर ते कपडे बेधडकच दिसतात. म्हणून छान कलर संगती बघण्यासाठी हा व्हिडिओ छोटासा आहे, म्हणून पूर्ण नक्की बघा. सर्व मुलींना आवडणारा बेबी पिंकबद्दल आपण बघूया तर बेबी पिंक कलर आणि गडद गुलाबी रंगाचा कॉम्बिनेशन एकदम क्लासी आहे. एकाच रंगाचे दोन शेड्स तुम्हाला रिच आणि रॉयल लुक देतात. तुम्ही या रंगाची कोणतीही साडी, सूट घ्या, एकदम उठून दिसते. त्यासोबत तुम्ही मोतीचे दागिने वेअर करा. आता आपण नेक्स्ट कलर कॉम्बिनेशन बघूयात तर काळा आणि सोनेरी हे अतिशय उत्कृष्ट रंगसंगती आहे. काळा हा अतिशय ठळक आणि गडद रंग आहे आणि सोनेरी हा चमकणारा रंग आहे. खास करून नाईट लुकसाठी गाऊनपासून साडीपर्यंत हा लुक खूप छान दिसतो. आता आपण बघणार आहोत ऑरेंज आणि पीच कलर. पीच कलर हा सगळ्यांना आवडतो. केशरी आणि पीच परिधान केलेल्या राण्या तुम्ही पाहिल्या असतील. हा रंग एकतर अजिबात खराब दिसत नाही, योग्य कॉम्बिनेशन घातल्यास उत्तम दिसतो. एक उत्तम रंग संयोजन असण्याव्यतिरिक्त एक प्रोफेशनल लुक आपल्याला मिळतो. पिस्ता आणि संत्रा कलर हा तुम्ही कधीतरी रंगसंगती करून बघितलाच असेल. हा कलर अतिशय दुर्मिळ वाटतो आणि दिसायला देखील खूप छान दिसतो. या प्रकारच्या रंगासह दागिन्यांची आणि केशरचनाची विशेष काळजी घेणे आवश्यक असते. यामध्ये आपण गोल्डन कलरचे ज्वेलरी वेअर करू शकतो. ब्लू कलर हा मुलींपेक्षा मुलांना जास्त आवडतो. ॲक्वा आणि लिंबू पिवळ्या रंगाचा पोशाख कोणत्याही कार्यासाठी किंवा औपचारिक बैठकीसाठी निवडला जातो. शक्यतो आम्ही तुम्हाला सांगते की ॲक्वा हा उबदार रंग आहे आणि पिवळा तटस्थ रंग आहे. या दोघांचे कलर कॉम्बिनेशन बेस्ट आहे. आता आपण बघणार आहोत निळा आणि हलका नारंगी. या प्रकारचे रंग संगती खूप रॉयल लुक देण्यास मदत करते, कारण निळा हा रंग शुद्धती आणि अभिजात दर्शवतो, तर हलका केशरी हा लक्झरी टच देण्यास मदत करतो. हे असे कलर सिल्क फॅब्रिकसोबत खूप छान सूट होतात, त्यांना सिल्क फॅब्रिकसोबत आपण स्टाईल करू शकतो. कोणत्याही कार्यक्रमासाठी हा बेस्ट कॉम्बिनेशन लुक आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.